नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण समोरचा भाग असा छानपैकी डिझाईन करणार आहोत. तर हे पाय, मी सर्वात आधी पान गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. नॉर्मल तुम्ही गोल किंवा कोणत्याही आकारचा समोरचा तुम्हाला हवा तसा गळा तुम्ही ड्रॉ करून घ्या. आणि सरळ अशी आपण तीन इंचावर एक टिक मार्क करून घेणार आहोत. तर हे बघा, तीन इंचावर मी टिक मार्क केलेली आहे. अशा पद्धतीने सरळ अशी आपण रेष ओढून घेणार आहोत. तर हे बघा, सरळ अशी त्याला नोक किंवा काही वगैरे द्यायची नाही, सरळ अशी आपल्याला तशीच पट्टी कापून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण गळ्याचं मधलं सेंटर थोडंसं कट करून घेऊया. हे बघा, मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आणि आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर बरोबर मधोमध ठेवून आपल्याला दोन्हीकडून सुद्धा मेन फॅब्रिक आपल्याला खालून नऊ इंच शिल्लक कपडा ठेवायचा आहे आणि बाजूनी सहा इंच, इकडल्या बाजूनी सहा इंच, दोन्हीकडून सुद्धा एवढा आपल्याला कपडा शिल्लक ठेवायचा आहे. आणि आता आपण सरळ आता पान गळा जसा आपण आखलेला आहे त्यावर आपण टीप टाकत घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने जसं आपण आखलेला आहे त्याच पद्धतीने आपण टीप टाकत घेणार आहोत. तुम्हाला हवा त्या प्रकारे तुम्ही गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. कोणाला गोल हवा असेल तर गोल, कोणाला पानगळा, मी पानगळा ड्रॉ केलेला आहे. चला तर मग आता आपण अशा पद्धतीने गळ्यावर टीप टाकून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. आपला शिल्लक जो भाग आहे तो आपण असा थोडासा कपडा ठेवून आपल्याला कट करत घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला गळा कट करून झालेला आहे. तर सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपला गळा हा पलटण्यासाठी आपल्याला असे छोटे छोटे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कट मारून घ्यायचे आहे. याने काय होतं की आपलं ब्लाऊजला घोळ किंवा चुन्या पडत नाही, त्यामुळे असे छोटे छोटे आपल्या सहज आपलं अस्तर आपल्याला पलट केल्या जातं, त्यामुळे छोटे छोटे अशा आपल्याला प्लेटवर अशा कट मारून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने. आणि आता अस्तर असं पलट करून आपल्याला अस्तरवर एक टीप टाकत घ्यायची आहे.
हे बघा, आपण अस्तरवर टिप टाकून आपण अस्तर पलटी करून घेतलेला आहे आणि आता आपण सरळ वन वर मेन फॅब्रिकवर टिप टाकत घेणार आहोत, म्हणजे आपली प्रॉपर अशी फिनिशिंग आपल्या गळ्याला येईल. त्यामुळे आपण सरळ असे आपण मस्त छानपैकी टिप टाकत घेऊ. मशीन फिरवत फिरवत आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. हळूवार सावकाशपणे टिप टाकायची आहे आपल्याला. तर हे बघा, आपल्याला आता असं शोल्डरपासून टेप ठेवून साडेतीन इंचावर एक टिक मार्क करायची आहे. तर हे बघा, साडेतीन इंचावर एक टिक मार्क केलेली आहे मी. आणि आता आपण जिथून साडेतीन इंचावर टिक मार्क केली त्याच्या पुढे आपल्याला मिरी जाऊ द्यायची नाही, त्यामुळे इथे साडेतीन तीन इंचावर एक टिक मार्क केलेली आहे आणि सरळ मधोमध अशी रेष ओढून घेतलेली आहे. आणि आता ही मिरी अशा पद्धतीने सरळ त्या रेषेवर च्या पलीकडे सुद्धा जाऊ द्यायची नाही आणि तीन इंच साडेतीन इंचावर जिथे आपण टिक मार्क केलेली आहे त्याच्यासमोर सुद्धा आपल्याला जाऊ द्यायची नाही. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्हीकडून सुद्धा आपलं व्यवस्थित मिऱ्या येतील अशा पद्धतीने मिऱ्या घालायच्या आहे आपल्याला. आता पिनअप करून आपल्याला एक एक करून मिऱ्या टाकून घ्यायच्या आहे. छान अशी सुंदर प्रॉपर आपली डिझाईन एकदम छान दिसणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला हा या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर माझं व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असे एक एक करून आपल्याला मिऱ्या टाकत घ्यायच्या आहे.
हे बघा, आपल्या अशा आपण मिऱ्या छान अशा मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या दुसऱ्या भागातून सुद्धा आपण मिऱ्या टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला एकदम प्रॉपर अशी डिझाईन होऊन जाईल. सर्वात आधी आपल्याला असं शोल्डरवर टेप ठेवून एक साडेतीन इंचावर टिक मार्क करायची आहे. तरी बघा, आपण सरळ अशी रेष ओढलेली आहे, तिथेच आपल्याला खाली आपल्याला जसं पलीकडच्या मिरीला आपण अंतर ठेवलेलं आहे तेवढंच आपल्याला या मिरीला सुद्धा अंतर ठेवून घ्यायचं आहे. आणि म्हणजे आपल्या दोन्हीकडच्या मिऱ्या अशा सेम सारख्या आल्या पाहिजे. त्या पद्धतीने आपण तिकून जेवढं एक इंच अंतर किंवा अर्धा इंच ठेवला असेल तर अर्धा इंच आपल्याला ठेवायचा आहे. आणि सरळ असे आपल्याला मिऱ्या ठेवून आपल्याला एक एक मिरी टाकत घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता सरळ असे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिकवर आपलं थो आपण तिथून टीप टाकत घेणार आहोत. आपल्याला हळूहळू अशी एक एक मिरी सेट करता करता हळूहळू आपल्या मशीन चालवायची आहे. आणि आपल्या ज्या पिना पिनअप केलेल्या आहेत आपण एक एक काढून घेऊन आपल्याला हळूवार सावकाशपणे आपण सरळ अशी थोडीशी टीप टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आता आपण पिना काढून घेणार आहोत. हे बघा, किती छान अशी आपली. आता आपण शिल्लक वेस्टिक कपडा आपण सर्व कट करून घेऊया. हे बघा, आता आपण कपडा कट करून घेतलेला आहे. आता खाली आपण जी तीन इंचाची पट्टी कट केली होती त्याला अस्तर आणि आपण मेन फॅब्रिक जोडून घेऊया. सर्वात आधी अशी आपण टीप टाकून घेऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे बघा अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. चला तर आता जसं आहे तसं आपल्याला सरळ अशा टीप टाकत आपल्याला खालची पट्टी जोडून घ्यायची आहे. एकदम छान आणि असे युनिक आपले समोरचा फ्रंट डिझाईन होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. हे बघा आता आपण वरतून एक अशी दाब टीप देऊन घेऊया, म्हणजे आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित अशी येईल. हे बघा आपली आता पट्टी जोडून झालेली आहे. तर आता आपण एक डिझाईन लेस लावून घेऊया, मस्त छानपैकी एक लेस लावून घेऊया. तर हे बघा मी पिस्ता कलरचे लेस घेतलेले आहे, म्हणजे ही माझ्या साडीवर मॅचिंग होती, त्यामुळे मी पिस्ता तुमच्या ज्या साडीवर जी मॅचिंग होते त्या कलरची आपल्याला लेस घेऊन फिट करून घ्यायची आहे. तर हे बघा आपण लेस जोडून घेतलेली आहे आणि आता आपली प्रॉपर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जिथे चोळामोळा कपडा झालेला आहे त्यामुळे आपला कपडा एकदम व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे.